वृषभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या जातकांवरती त्याचे होणारे परिणाम या विषयाची माहिती घेत आहोत. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि एकतीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? याचबरोबर मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. वृषभ राशी. तसंच मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही संकट आहेत, काही अडचणी आहे, समस्या आहे, मार्ग दिसत नाही आहे, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तुम्ही संपर्क करा. आपल्या अडचणी समस्या आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे सोडवल्या जातील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कशामध्ये करावं, कर्ज झालंय, कुठल्या देवतेची सेवा करावी, याचबरोबर माझे पैसे अटकले आहेत, कुठनं मला मिळतील, यांसारख्या अनेक समस्यांवरती मार्गदर्शन तुम्हाला इथे मिळू शकणार आहेत. वृषभ रास प्रथम स्थान, या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा तृतीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. प्रथम स्थानाचा स्वामी सहा जुलैला तृतीय स्थानामध्ये झाला आहे. मित्रांनो, ज्यावेळेला लग्नेश तृतीयामध्ये जाऊन विराजमान होतो त्यावेळेला पराक्रमाची आणि शौर्याची साथ खूप मोठ्या प्रमाणात या वृषभ राशीच्या लोकांना लाभणार आहे. म्हणजेच काय की आता एखाद्याच्या मदतीची, सहकार्याची गरज पडेल असं अजिबात नाही आहे. स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या कष्टावरती तुम्ही पुढे जाणार आहात, ही गोष्ट तुम्हाला या महिन्यामध्ये अनुभवायला मिळणार आहे. आपल्याबरोबर आपण आपल्या बहिणीला, भावाला, नवे नवे आजूबाजूच्या लोकांना सुद्धा पुढे घेऊन जाणार आहात, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही या महिन्यात घेऊ शकाल. द्वितीय स्थान, इथे मिथुन राशी विराजमान आहे. या स्थानाला आपण धनस्थान असं म्हणतो. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि एकोणावीस जुलैपासून ते ह्या स्थानामध्ये असणार आहे. आता द्वितीयेश ज्या वेळेला चतुर्थामध्ये असतो त्यावेळेला आपल्याला आपल्या आई वडिलांपासून मोठ्या प्रमाणामध्ये लाभ अनुभवायला मिळतो.
या महिन्यामध्ये तुमचं जर घर वास्तू घेण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपले वडिलोपार्जित काही कागदपत्र अटकलेले होते, ज्यामध्ये समस्या येत होत्या, त्यातनं काही अर्थार्जन होणार होतं, ते सगळे संकट दूर होणार आहेत. गृहसौख्याच्या दृष्टीनं हा महिना सोने पे सुहागा असं म्हणायला हरकत नाही. तृतीय स्थान, या तृतीय स्थानामध्ये सूर्य शुक्र हे दोन ग्रह विराजमान आहेत आणि एकोणावीस जुलैपर्यंत बुध ग्रह सुद्धा त्या स्थानात असणार आहे. नंतर तो चतुर्थ स्थानामध्ये येईल. मित्रांनो, इथे बुधादित्य योग तर होतोच, परंतु हे तीन ग्रह ज्या वेळेला एका स्थानामध्ये वास्तव्य करतील त्यावेळेला शौर्याची सीमा नसणार आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या, त्यात यशस्वी व्हाल. तुम्ही ज्वेलरीचं, कपड्याचं दुकान टाका, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही स्वतःची लायब्ररी टाका, त्यामध्ये यशस्वी व्हाल. ग्रंथपाल म्हणून तुम्हाला कुठेतरी नोकरी लागण्याचा योग आहे एखाद्या संस्थेमध्ये. याचबरोबर बौद्धिकतेच्या दृष्टीनं कुठं प्राचार्य पदासाठी तुम्ही फॉर्म भरलेला असेल, एखाद्या संस्थेशी तुम्ही रिलेटेड असाल, शिक्षक होण्यासाठी काही प्रयत्न करत असाल तर तुम्ही त्यामध्ये यशस्वी आहात. हे ज्योतिषशास्त्र या महिन्यासाठी तुम्हाला नक्की सांगत आहे. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा सोळा जुलैला कर्क राशीमध्ये विराजमान झालेला आहे. चतुर्थेश तृतीयामध्ये विराजमान होणं हे मित्रांनो अतिशय सुखाचं आणि लाभाचं योग दर्शवणारं आहे. कशा प्रकारे स्वतःची वास्तू कोणाच्या हिमतीवर घेणार आहात? स्वतःच्या हिमतीवर घेणार आहात. नवे नवे तुम्ही बहीण भावाला सुद्धा त्यांच्या संकटातनं उभं करणार आहात, याचा प्रत्यय या महिन्यात येणार आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये नवीन वाहनाचा सुद्धा योग आहे. फक्त आपल्याला आपलं नातं जोपासावं लागेल, आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांना आपल्याला आपल्या बरोबर घेऊन चालावं लागणार आहे. ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. पंचमस्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं जातं. या स्थानाचा स्वामी बुध हा ग्रह चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आता पंचमेश ज्या वेळेला चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होतो त्यावेळेला मित्रांनो आपल्या जीवनामध्ये अध्यात्माची वाटचाल ही फार मोठी असते. त्याचबरोबर आपली संतती कामाला लागते आणि ते आपल्याला अर्थार्जन, आर्थिक मदत करते. त्यामुळे त्याचा आनंद जो काही असतो ना तो खूप चांगला असतो मित्रांनो.
मग यामध्ये आपण आपले जे कुलदेवता आहे यांची आराधना, सेवा, अनुष्ठान हे आपण नित्य चालू ठेवावे, जेणेकरून आपल्याला जीवनामध्ये कुठलेही संकट येत नाही. आपल्या संततीच्या सहकार्यानं आपण एखादी शेतजमीन घ्याल, एखादी मोठी प्रॉपर्टी घ्याल, एखाद्या एम I D सीमध्ये प्लॉट घ्याल आणि एखादा मोठा व्यवसाय सुद्धा सुरू कराल. यांसारख्या गोष्टी या महिन्यात तुम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळणार आहेत. षष्ठ स्थान याला रोगाचं स्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा पराक्रमाला स्थित झालेला आहे. आपल्या बहिणीला, भावाला शरीर व्याधी पीडा या महिन्यात तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. त्यासाठी तुमच्या सहकार्याची, मदतीची त्यांना गरज भासेल. त्यानंतर मित्रांनो, अजून महत्त्वाची आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या बहीण भावाला नोकरी लागू शकते आणि ती पण सरकारी. चांगलं एखादा अधिकारी होणं, मंत्रालयामध्ये एखादं पद मिळणं किंवा तुमची बढती होणं जिथे तुम्ही कुठे कामावरती आहात, म्हणजेच काय, तुमच्या अंतर्गत तुमच्या प्रगतीचे योग, पगार वाढीचे योग बहीण भावाचे पण आणि तुमच्या स्वतःचे पण या महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही एखादा प्रोजेक्ट घेतला होता, तो चांगल्या पद्धतीनं पूर्ण केला, त्यामुळे तुमची वाहवा सगळ्या कंपनीमध्ये होते, याचा आनंद तुम्हाला आहे. सप्तम स्थान येथे वृश्चिक राशी स्वामी मंगळदेवता लग्नस्थानाला स्थित झालेला आहे. सप्तमेश लग्नामध्ये जाणं, मनासारखा वर आणि मनासारखी वधू प्राप्त होणं आणि विशेष म्हणजे मंगळ ग्रह वृषभेत येणं म्हणजे प्रेमविवाहाचे योग दर्शवणं. याचबरोबर मित्रांनो, भागीदारीत काही व्यवसाय करू इच्छित असाल तर तुम्ही नक्की करा. तो अग्नितत्वाच्या संदर्भातला असेल, मसाले असतील, एखादं हॉटेल असेल किंवा एखाद्या एम I D सीमध्ये प्रोजेक्ट का तुम्ही चालू करताय, एखादं तुम्ही उत्पादन नवीन सुरू करताय, मग त्या प्लास्टिकच्या बॉटल्स असतील किंवा त्याचबरोबर काही धातूशी रिलेटेड विषय असेल, इलेक्ट्रिक्सचं काही सामान असेल किंवा मग इलेक्ट्रिक्सचं काही कुठलं दुकान टाकायचं असेल तर तुम्ही टाका, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. अष्टमस्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलंय, स्वामी गुरुदेवता हा लग्नस्थानामध्ये गेलेला आहे. अष्टमेश लग्नात असता माणसाला स्वतःच्या आरोग्याची काळजी ही मोठ्या प्रमाणावर घ्यावी लागते. छोटं छोटं अगदी कुठे चाललं तरी थोडंसं लागतं, पडतो, मानसिक त्रास, टेन्शन, स्ट्रेस या गोष्टी खूप असतात. यासाठी तुम्हाला मेडिटेशनची आवश्यकता आहे. म्हणजे काय की रोज थोडंसं दहा ते पंधरा मिनिटे प्राणायाम करणं आणि ध्यानधारणा करणं वृषभ राशीच्या लोकांसाठी लाभदायक असेल. त्याने आरोग्यावर कुठलेही विपरीत परिणाम होणार नाही.
भाग्यस्थान, भाग्यस्थानाचा स्वामी शनिदेवता दशमात गेलाय. भाग्याची साथ वृषभ राशीच्या लोकांना भरपूर आहे. फक्त कष्ट करण्याची ताकद ठेवा, चुकीच्या कामांपासून दूर राहा. दशमेश दशमात इथे शनी महाराजांचा शश नावाचा राजयोग झालाय. त्यामुळं कार्यतत्व लोखंडाच्या, तेलाच्या, डाळींच्या उद्योगधंद्यामध्ये प्रचंड मोठा फायदा करून देणारी ही पत्रिका आहे. व्यवसाय टाकायचा आहे, गॅरेज तुम्ही टाकू शकतात एखादं, त्याचबरोबर तुम्ही वेअर हाऊस बांधू शकता, त्याचबरोबर पशुपालन तुम्ही करू शकता, शेतीचा व्यवसाय तुम्ही करू शकता, अनेक प्रकारचे जोडधंदे तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये करू शकाल आणि पुढे जाल. चांगल्या प्रकारे चप्पलचं दुकान, बूटचं, शूजचं दुकान, अनेक प्रकारच्या गोष्टींमध्ये तुम्हाला वाव आहे. फक्त कार्य करा. एकादश स्थान इथे मीन राशी आहे. स्वामी गुरुदेवता लग्नस्थानाला स्थित झाला आहे. सहकार्य, मदत लोकांची मिळणार आहे, परंतु मनाची द्विधा अवस्था आहे. मदत घ्यावी की न घ्यावी, तर मी सांगेल घ्या योग्य ठिकाणी आणि पुढे चला. व्ययस्थान स्वामी मंगळ देवता, व्ययश सुद्धा लग्नात आलेला आहे. खर्च तुमचा होईल, परंतु तो स्वतःवरती, स्वतःच्या गरजेसाठी, आरोग्यासाठी, त्यामुळे तिथे तुम्ही काळजी करायचं कारण नाही आहे. जे पैसे स्वतःसाठी खर्च होत आहे ते योग्य गोष्टीसाठी होत आहे. आपल्यासाठी शुभ अंक दोन आहे, शुभ रंग हा गुलाबी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात करणार आहात तर दोन तारीख आहे, तीन तारीख आहे, चौदा तारीख आहे आणि पंधरा तारीख आहे. आपल्यासाठी अशुभ दिवस कोणते आहेत मित्रांनो, तर आपल्यासाठी अशुभ दिवस आहेत एक तारीख आहे, त्यानंतर तुमच्यासाठी अठरा तारीख आहे आणि एकोणावीस तारीख आहे. त्याचबरोबर या संपूर्ण महिन्यासाठी कुठला मंत्र तुम्ही जपणार आहात तर मंत्र सांगतो. या मंत्राचा श्रद्धेनं जप करा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.